Pooja Khedkar जामिनासाठी अर्ज, अटकेची शक्यता, परदेशात फरार, यात नाव येतंय एका नेत्याचं. हा नेता कोण, pooja khedkar कुठे गेली जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर pooja khedkar प्रकरणात रोज नवनवे खुलासे होत असतानाच मोठी बातमी समोर येते. दिल्लीतील सत्र न्यायालयानं अटकपूर्व जामीन नाकारल्यानंतर pooja khedkar दुबईला पळून गेल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळतेय. पूजाला अटकपूर्व जामीन देण्यास न्यायालयानं नकार दिल्यानंतर दिल्ली पोलीस तिच्यावर कधी कारवाई करणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं. पण तिच्या फरार होण्याच्या माहितीनं शोध मोहीम आता सुरू केली जातीये. pooja khedkar हिच्या शोधासाठी पोलिसांचं पथक परदेशात रवाना होणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. इतर मागासवर्ग प्रवर्गातून pooja khedkarनं 12 वेळा परीक्षा दिल्याचं उघड झालंय. मसुरी इथल्या लाल बहादूर शास्त्री राष्ट्रीय प्रशासन अकादमीतही गैरवर्तनामुळे 8 वेळा मेमो देण्यात आला होता. 2022 मध्ये IAS निवड होण्यासाठी इतर मागासवर्ग प्रवर्गातील नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्राचाही लाभ घेतल्याचं स्पष्ट झालं होतं. या कारणांवरून केंद्रीय लोकसेवा आयोगानं pooja khedkar हिच्या विरोधात फसवणूक केल्याप्रकरणी दिल्लीत गुन्हा दाखल केला होता. अटक होऊ नये यासाठी तिनं दिल्लीतील पटियाला हाऊस या न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केलेला आणि त्यावर बुधवारी आणि गुरुवारी सुनावणी झाली. मात्र न्यायालयानं तिचा जामीन फेटाळला आणि त्यामुळंच पूजाला कधीही अटक होईल अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. आणि याच दरम्यान pooja khedkar दिल्लीतच मुक्कामी होती. सूत्रांच्या माहितीनुसार pooja khedkar दिल्लीमध्येच एका मोठ्या नेत्याच्या घरी मुक्कामासाठी होती. अटकपूर्व जामीन फेटाळला जाईल याची कुणकुण लागताच ती दुबईला पसार झाल्याचं कळतंय. त्यामुळं तो नेता कोण याची चर्चाही आता सुरू झाली आहे. दरम्यान pooja khedkarला अटकपूर्व जामीन देण्यास नकार देतानाच UPSC मधील एखाद्या व्यक्तीनं pooja khedkarला गैरप्रकारांमध्ये मदत केली असेल तर त्याचीही दिल्ली पोलिसांनी चौकशी करावी. IAS परीक्षेत अन्य मागासवर्ग तसंच दिव्यांगांसाठी असलेल्या राखीव जागांची आणखी कोणी उमेदवारानं दुरुपयोग केलाय का याचा तपासही दिल्ली पोलिसांनी करावा असा आदेशही न्यायाधीशांनी दिलाय. pooja khedkarला अटक केली जाण्याची शक्यता वाटते असं तिच्या वकिलांनी युक्तिवादादरम्यान सांगितलं होतं. सरकारी पक्ष आणि UPSCच्या वकिलांनी तिच्या अटकपूर्व जामीन अर्जाला विरोध केला होता. UPSCच्या वकिलांनी न्यायालयाला सांगितलं की pooja khedkarनं कायद्याचा भंग केलाय आणि ती अजूनही असं कृत्य करण्याची शक्यता आहे. त्यामुळं pooja khedkar खरंच दुबईला पसार झालीये का, तिला मदत करणाऱ्यांमध्ये कोण कोण आहे आणि शिवाय कोणता नेता तिला मदत करतोय हे तपासादरम्यानच स्पष्ट होईल. Bureau report, Lokmat.com.